खरपुडी रोड परिसरात गावठी पिस्टल बाळगणारा जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जालना जिल्ह्यात अवैध गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमाची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. त्यावरून पंकज जाधव यांनी एक पथक तयार करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने दिनांक 13 जुलै रोजी गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमाचा शोध घेत असताना इसम नामे अशोक भोसले, राहणार गोकुळवाडी, तालुका जिल्हा जालना हा खरपुडी रोडवर गावठी पिस्टल बाळगून असल्याची माहिती मिळाल्याने त्यास चाळगे मेगा सिटी प्रवेशद्वार, खरपुडी रोड, जालना परिसरातून ताब्यात घेऊन त्याकडून 41,200 रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल व तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. आरोपी विरुद्ध तालुका पोलीस ठाणे जालना येथे सरकारतर्फे राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सोबत अंमलदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मण आडेप, इर्शाद पटेल, सतीश श्रीनिवास, किशोर पुंगळे, अशोक जाधवर यांनी ही कारवाई.